देत नव्हते. आपण हा सगळा भावनिक खेळ जो आहे तो या ठिकाणी पाहतोय. उमाळे दाटून आलेत कुटुंबामध्ये. ही मुलगी आहे, जी मुलगी बापाला कवटाळण्याचा प्रयत्न करते. मुलगा आहे सोबत. संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. थोडा रस्ता देता येईल, एक मिनिट, हे काठ मागे घ्या. तीन मुली आणि एक मुलगा, हे सगळे हात हलताना पाहायला मिळतोय. पण हा एक युगपुरुष आहे जो डोळ्यातले थेंब दाखवत नाही, मात्र सगळं कुटुंब निवळताना पाहायला मिळतंय. एक मिनिट ताई, जरा सरका. पाटील, हे सगळं कुटुंब एक झालं. त्यांच्या सगळ्या कुटुंबातल्या मुलगा आहे, तीन मुली आहेत, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. इतका मोठा अशांत काळजात कवटाळून त्यांनी समाजाला न्याय देण्यासाठी निघालेला हा.
आता काहीही करा, तुमची मुंबई बंद होणारच आहे. तुम्ही नुसता वेळ काढूपणा करता. 7 महिने तुम्ही तर मागं 30 महिने मागितले होते की तुम्ही त्याच्यात आरक्षण देणार होते. कसं दिलं इथं? 7 महिन्यात देऊ नाही शकत, त्या 30 महिन्यात, सॉरी 30 दिवसात काय देणार होते? आता आरक्षण द्यावंच लागणार आहे. नाही दिलं तर तुमच्या मुंबईचं काय होतंय ते बघा. पण एवढं आहे की शांततेत हे आंदोलन होणार, पण आरक्षण हे मिळणार.
मुख्यमंत्र्यांनी शिवरायाची शपथ घेऊन सांगितलं की तुम्हाला लवकरात आरक्षण देऊ, तुम्हाला मुंबईला येण्याची गरज नाही, असं गिरीश महाजन सुद्धा बोलले होते.
त्यांना म्हणा ना, तुमचे शब्द तुमच्या जवळ ठेवा. तुम्ही मराठ्यांचा.